मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, गेंडा या प्राण्यासाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान काझीरंगा.
ये रहे आपके ऑप्शन।
ए आसाम राज्यात, बी पश्चिम बंगाल राज्यात, सी उत्तर प्रदेश या राज्यात, डी मध्य प्रदेश या राज्यात. ए आसाम राज्यात आहे काझीरंगा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात टिंबटिंब प्रशासकीय महसूल विभाग आहेत.
ये रहे आपके ऑप्शन।
ए 4, बी 5, सी 6, डी 7. उत्तर आहे सी 6. पुढचा प्रश्न, भूदान चळवळ कोणी सुरू केली?
ये रहे आपके option.
A Vinoba Bhave, B Mahatma Gandhi, C Jayaprakash Narayan, D Lokmanya Tilak. उत्तर आहे ए विनोबा भावे. पुढचा प्रश्न, रेशीम उत्पादनात भारतात टिंबटिंब अग्रेसर आहे.
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Bihar, C Karnataka, D Gujarat. उत्तर आहे सी कर्नाटक. पुढचा प्रश्न, अंबाबरवा अभयारण्य समुद्र सपाटीपासून टिंबटिंब फूट उंचीवर आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
ए 2400, बी 2300, सी 2100, डी 2200.
उत्तर आहे बी 2300 अंबा बरवा. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, अतिशय उपयुक्त आहे.